नमस्कार, Real story या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. अधिक मासाला धोंड्याचा महिना म्हणून ओळखलं जातो. तर धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होतो, कधीपर्यंत आहे, या महिन्यात जावयाला काय वाण दिलं जातं, तर जावयाला काय वाण द्यावं, कसं द्यावं, जावयाला वाण का देतात, या महिन्यामध्ये सुवासिनी सुवासिनी महिला पायामध्ये जोडवी देखील बदलतात, यामागे काय शास्त्र आहे, अधिक मासाविषयी बरीचशी माहिती, महत्त्व, कथा, इतिहास या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू संस्कृतीत, परंपरेत प्रत्येक नात्याला मानानं वागवलं जातं, जेणेकरून आपसुकच परस्पर ऋणानुबंध दृढ होतात. अधिक मासानिमित्त तसेच एक हळूवार नाते म्हणजे सासू सासरे आणि जावयाचे. आपल्या मुलीला सासरच्या वातावरणात प्रेमाने सांभाळून घेणारा जावई हा मुलीच्या मातापित्यांना नारायणासमान भासतो. म्हणून पुरुषोत्तम मासात जावयाला मानपान म्हणून त्याला वाण दिलं जातं. जावयाला वाण म्हणून काय द्यावं? अधिक मासातील प्रत्येक दिवस शुभ असतो, तरी देखील जावयाच्या सवडीने त्याला घरी बोलवून त्याचा साजरा संगीत सत्कार केला जातो. अलीकडे तर प्रत्येक गोष्ट थाटामाटात साजरी करण्याची प्रथा झाल्यामुळे जावयाला काय वाण द्यावे यासाठी सोनाराच्या दुकानामध्ये चढाओढ पाहायला मिळते. चांदीचे तामण, चांदीचे निरांजन, चांदीचा पेला अशा अनेक वस्तू भेट म्हणून दिल्या जातात. अर्थात हा सगळा स्वइच्छेचा आणि हौसेचा भाग असतो. हौसेला मोल नसतं, परंतु शास्त्रानुसार 33 अनारसे, म्हैसूरपाक किंवा बत्तासे असे सचित्र पदार्थ वाण म्हणून देण्याची पद्धत आहे. जोडवी बदलण्याचा मुहूर्त या अधिक मासामध्ये असतो. अधिक मासाचं निमित्त म्हणून सुवासिनी देखील जोडवी बदलतात. तसेच अधिक मासाची आठवण म्हणून देखील सुवासिनी जोडवी अधिक मासाची आठवण म्हणून सुवासिनी जोडवी बदलतात. मंगळसूत्रानंतर दुसरा दागिना चढतो तो म्हणजे जोडवी. पायातली जोडवी हा सौभाग्य अलंकार असला तरी आजची फॅशन म्हणून लोकप्रिय आहे. चांदी हा धातू ऊर्जावाहक धातू आहे, त्यामुळे पाय जमिनीला टेकले की जमिनीची ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी शरीरातील ऊर्जा समतोल राखण्याचं काम करतात. तसेच दुसऱ्या बोटाचा थेट संबंध आपल्या गर्भाशयाशी असतो आणि चांदी हा धातू रक्तसुचालक आहे, त्यामुळे गर्भधारणेचं कार्य अत्यंत सुरळीतपणे होत असतं.
आणि शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी उपयुक्त आहेत. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अधिक मासाला धोंड्याचा महिना असं म्हणतात. नेहमी सुरू असलेल्या कालगणनेत आडमुठ्यासारखा मध्येच आलेला दगडासारखा म्हणजेच धोंड्यासारखा धोंड्याचा म्हणून याला धोंड्याचा महिना म्हणतात. मात्र धोंडा आणि अधिक मास यांना जोडणारा एक खाद्यपदार्थ आहे, त्याला धोंडा असं म्हटलं जातं. नागपंचमीला पुरण घालून चौकोनी पदार्थ केला जातो, त्याला दिंड म्हणतात. तोच पदार्थ मराठवाड्यात गोल लाडवासारखा किंवा धोंड्यासारखा वळून उकडला जातो, त्याला धोंड्याचा नैवेद्य म्हणतात. जेवताना जावयाला आग्रहाने धोंडे खाऊ घातले जातात आणि त्याच्या रूपाने नारायणाने धोंडे खाल्ल्याचा नैवेद्य स्वीकार केला आहे असं समजतात. जावई हा जिव्हाळ्याचा आदराचा धागा खूप वर्षापासून जपण्यात आला आहे. प्रत्येक नाते शब्दातून सांगण्यापेक्षा प्रतीकातून, उत्सवातून, माध्यमातून जपण्याची सवय आपल्या हिंदू संस्कृतीने लावली आहे. काळ बदलला तशी सण उत्सवाची पद्धत बदलली, वाण देण्याच्या वस्तूही बदलल्या. मात्र परंपरेची साखळी अतूट राहिल्याने नात्यामध्ये अवघडलेले अवघडपण दूर होऊ लागले. 2023मध्ये अधिक मास 18 जुलैपासून सुरू होईल तर 16 ऑगस्ट 2023पर्यंत असेल. या महिन्याला भगवान विष्णूंच्या भक्तीचा महिमा म्हटलं जातं. हा महिना श्रावण महिना सुरू होणार असल्याने महादेवाची भक्ती करणाऱ्यांसाठी अधिक वेळ मिळणार आहे. अधिक महिन्यामध्ये कोणत्या चुका करू नयेत तर लग्न अधिक मासात करणं अशुभ मानलं जातं. या काळात लग्न केल्यास ना तुम्हाला भौतिक सुख मिळणार ना तुम्हाला शारीरिक सुख मिळणार. पती पत्नीमध्ये भांडणं होतील. नव्या दुकानाचं काम देखील करू नये. नवीन व्यवसाय सुरू करू नये. अधिक मासात नवीन घराचं, इमारतीचं बांधकाम सुरू करू नये. या काळात बनवलेल्या घरात सुखशांतीचा भंग होतो. अधिक मासामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. यावर्षी श्रावणात 4 नव्हे तर 8 सोमवार असतील आणि चतुर्मास 4 महिन्यांचा नसून 5 महिन्यांचा असेल. याआधी असा योगायोग 2004मध्ये घडल्याचं सांगितलं जातं. 19 वर्षानंतर असा योग 2023मध्ये आला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.